हाय, नमस्कार मैत्रिणींनो, सई किचन ब्लॉगमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर शुभ कार्यामध्ये केला जाणारा गोड पदार्थ तो म्हणजे सांजोऱ्या. तर हा सांजोऱ्या किंवा सजुऱ्यांचा लॉंग डिटेल व्हिडिओ माझ्या सई किचन ब्लॉग या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तोंडात टाकताच विरघळणाऱ्या, टम्म अशा फुगणाऱ्या, कुरकुरीत आणि खुसखुशीत अशा होणाऱ्या सांजोऱ्याचा लॉंग व्हिडिओ सई किचन या ब्लॉग या चॅनलवरती अपलोड झालेला आहे. तर सांजोऱ्या हा शुभकार्यामध्ये केला जाणारा पदार्थ आहे किंवा रुखवतामध्ये केला जाणारा पदार्थ आहे. पण मी ही रेसिपी आषाढ स्पेशल म्हणून केलेली आहे. तर मी तर आषाढ स्पेशल म्हणून ही सांजोऱ्यांची रेसिपी केलेली आहे. काय मग तुम्ही तळला का नाही आखाड आणि आखाडामध्ये किंवा आषाढामध्ये ही रेसिपी केली की नाही ते नक्की सांगा कमेंट करून. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.